मंडळी, आता हास्य जत्रा आणि बॉलिवूडच्या काही रहस्यांवरून पडदा उघडणार आहे, पण ही माहिती तुम्हाला हसवणारी असेल एवढं मात्र नक्की. या माहितीसाठी टाळ्यांच्या गजरात मंचावर स्वागत करूया हास्य जत्रेच्या यंग ब्रिगेडचं.
या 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 इकडे इकडे बसा, इकडे बिंदास बसा. काय झालं? तुम्हाला प्रश्न पडला असेल ना मी हॉटेलला का आणलं म्हणून? अरे भाई, या हॉटेलची हिस्ट्री आहे. बसा तुम्ही, आराम आराम करा. मोठे मोठे स्टार आहेत ना, आधी हॉटेलमध्ये बसलेत, नंतर स्टार झाले सगळे. म्हणजे काय, बसा बसा बिंदास. दत्तू माहिती ना, दत्तू मोरे हास्य जत्रेमध्ये आहे, इथं वेटर म्हणून कामाला होता. मी त्याला पाठवलं हास्य जत्रेमध्ये, आज त्याच्या नावाची चाळ आहे, झाला ना फेमस. मग सई ताम्हणकर माहिती आहे ना?
हम्म.
सई ताम्हणकर तर सुपरस्टारच आहे म्हणा, मराठीमध्ये एकदम फेमस होती. मला एकदा फोन केला, मला म्हणले गौऱ्या हिंदीत काम करायचं आहे. मला फोन केला, मी म्हटलं होऊन जाईल ना, त्यात काय. सईची पहिली हिंदी पिक्चर कुठे सांगा बरं का?
हम्म. ए.
हा, गजनी. गजनीमध्ये रोल केला पहिला, माहिती आहे का? छोटा रोल केलाय का आमिर खानसाठी. आमिर खान फेवरेट आहे ना म्हणून. हा मग आप- अरे आपल्याला विचारा ना भाई. एकदम फोन केला, गौऱ्या मजा नाही रे, रडली, मला ना जरा मोठा रोल करायचा. म्हटलं एक मिनिट, मी आहे ना, मी करून देणार. मिम्मी आला होता माहिती का? मिम्मी तो पिक्चर कोणी दिला? मिम्मी दिला पिक्चर. डायरेक्ट फिल्मफेअर सईला या वर्षी भाई. आणि तिला सांगितलं ते ताजमहल समोर उभं राहून फोटो काढतात ते काढणं बंद कर. मी सांगेन त्या पद्धतीने फोटो काढायचे. मी घरी असतो, मी फोटो काढून दाखवतो, त्यावेळी इकडे फोटो काढते ती. आता नवीन पोस्ट दिले बघ, मी घरी फोटो काढतो, त्यांना व्हॉट्सअप करतो, मग ते बघतात. अजून एक नवीन आहे ना ही गौऱ्या, ही बरोबर आहे का वगैरे, ही पण मीच सांगितलेली आहे. अरे भाई, आपलं सगळं ते मला काय सांगू, हे वेगळं सगळं आहे ना, मी घरी करतो, त्यांना पाठवतो. आता बघितलं एवढं फेमस स्टार आहे, फक्त ह्या पोस्टचं मला काय माहिती नाही.
ओके ओके
मला आधी वाटलं प्लेअर स्लीपला उभा आहे, आपला काय संबंध नाही
वा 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 वा.
या सगळ्यात लय भारी आहे गौरी.
भाई. हा टेबल हा टेबल तसा आहे ना. आणि आपण आपलं बघा, उद्या तुम्ही हिरोईन बनणार, हा इथून तिकडे गेल्यावर हिरोईन बनणार, स्टार बनणार, गाडीमध्ये बसल्यावर ते आपल्याला निदान हात तर दाखवा, हा नाहीतर यार तुम्ही विसरून जाल.
हम्म. नाही.
भाई, ज्याच्यावरती आपली नजर पडते ना, डायरेक्ट स्टार बरं का.
<laughs>
ये गौरी, आमच्यावर पण नजर ठेव, मला हिरोईन व्हायचं आहे.
आई, मला टॉपची मॉडेल व्हायचे.
अरे म्हणून तर तुम्हाला इथं हॉटेलवर आणलाय ना इकडं.
अरे आमच्या घरी तर असलं डेंजर आहे ना, मी फिल्मचा वार्ता जरी केले ना, माझा फादर लय हाणतो आणि मग तो फिल्म बघितली की माणसाची भाषा बिघडते.
तुम्हाला हा होय?
आता माझ्या भाषेला काय पेरायला पण आहे का?
नाही नाही, पण भाषेला तुझा पर्याय परिणाम होऊ शकतोय असं वाटतं मला.
हा
हा
नाही, माझा पण जरा सेम टू सेमच आहे.
हा
आपल्या घरी जाम कठोर, बघूच देत नाही.
हम्म
फक्त एकदा चालीत पडद्यावर असा पिक्चर लागला ना की मला पाठवतात आणि माझा आईस बापूस त्याची शिक्षा म्हणून स्वतःला खोलीमध्ये बंद करून घेतात.
अयो,
इतका कठोर
असं आहे.
हा.
तुमच्यावर आपली नजर पडली ना, तुम्ही हिरोईन होणार म्हणजे होणार.
ए ठेवा, मला हिरोईन व्हायचं आहे.
हा
मला टॉपची मॉडेल व्हायचे.
आता ते लक्षात घ्या, त्यासाठी आपल्याला फोटोशूट करायला लागेल.
हा
एकदम चांगलं फोटोशूट.
हा
राक्या एक नंबर फोटोशूट करतो.
हा
राक्या कोणाकडे शिकला माहिती आहे का?
कोण?
कोण?
बॉलिवूडचे फेमस फोटोग्राफर जगदीश माळी.
हा नाही माहित नाही.
नाही माहित ना तुम्हाला जगदीश माळी कोण आहे माहिती आहे का?
नाही नाही. कोण?
कोण आहे?
प्राजक्ता माळीचे वडील.
काय बोलतो?
अरे भाई मरती रहता, झूठ बोलेगा तो अभी तो सो जाऊंगा.
हा ए म्हणून ती ते हास्य जत्रेच्या सेटवरती जगदीश दादा जगदीश दादा करत असते
फिर
आ
काय?
ते नाही ग, ते जगदीश दादा म्हणजे साऊंड रेकॉर्डिस्ट, ते जगदीश पाटील ते नाही, जगदीश माळी प्रॉपर
हो
जगदीश महादेव फादर आहे ती.
फोटोग्राफर एकदम फेमस आहे. आणि अजून एक
काय?
काय?
अंतरा माळी प्राजक्ता माळीची सख्खी बहीण आहे.
चल चल.
आर्या भाई मला विचार, अरे इंडस्ट्रीबद्दल मला विचार ना.
लय भारी, पण एवढी भावकी असते इंडस्ट्री मध्ये आपल्याला माहितच नाही काय.
अरे नुसतीच भावकी आहे. तुम्हाला ईशाडे माहिती आहे का?
हा नाही म्हणलं, आवडते ना, आवडते मला नाही आवडते.
ए मला पण मला नाही आवडते, मला पण नाही आवडते, मला नाही आवडते.
ऐका, अरे मी तेच सांगतो तुम्हाला, छैला पिक्चर मधले प्रभुदेवा. ऐका माझं जरा, मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ना ते सांगितल्यावर तुम्ही उडाल.
काय आहे?
चल, मन उरायचंय, मन उरायचंय.
ईशाडे ईशाडे माहिती आहे ना?
हा हा माहित आहे.
हा कोण?
ईशाडे कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे?
भारताचे फेमस सिंगर मन्ना डेंची नात आहे. मन्ना डेंची नात.
नाही अजिबात वाटत नाही पण.
काय बोलतेस, आवाज नाही ऐकला? लागा चुनरी में डाग छुपाऊ कैसे, चुनरी में दाग छुपाऊ कैसे. घर विचार ना बाबा मला, म्हणजे
शपथ.
सेम आहे रे, सेम आहे, लय डेंजर आहे.
अरे एवढं खतरनाक आहे. बर काय खाऊन घ्यायचं आपल्याला?
हा हा
हा
हा
चालेल.
अरे यार सॉरी यार, यार मी पाकिट आणायचं विसरलो यार आज.
ए, नाही ठीक आहे ना, आमच्याकडे आहेत पैसे, आम्ही देतो कोलॅबरेशन
हा
हा
मध्ये.
तुम्ही द्या, आपण घरी गेलो की तुम्हाला देतो.
अच्छा हा काय
चालेल चालेल.
हा ए काय खाणार पटकन? ए वेटर, सणक मणक मणक सणक सणक मणक मणक सणक मणक.
इंग्लिश इंग्रजी गाणे, इंग्लिश गाणे.
ऐसा इंग्रजी गाणं हे गौरी इंग्लिश गाणी पण येत.
अरे इंग्लिश म्हणजे सणक- हे बाई, यांना काय पाहिजे ते बघ. सणक.
आई,
ते ते कुरुम कुरुम टाइमपासला घेऊन या काहीतरी.
ते तळलेला शेव असतो नाही का तो आणा.
हा हा आणि अं, एक फ्राईड राईस आणि मंचुरियन आण. तू काय खाणार शिवले?
सेम टू सेम, फक्त ना वन बाय टू, ते डाएट वर आहे ना.
ए हा, मी पण वन बाय टूच खाते मग. ए डाएट वाला घेऊन या.
हा, मला एक फुल्ल मंचुरियन आणि लॉलीपॉप.
आ, तू तू आ.
एक फुल्ल मंच. अरे भाई, ये भाई, ये चिकना दिखता है बे, क्या बात है, हीरो बनेगा तू. ए हीरो बनेगा भाई, अपनी नजर तेरे पे गिर गई, तू हीरो बनेगा. अरे नाही ना, असं करू नको, हिरो बनशील. ए बघ तू.
ए गौऱ्या, मला पण हिरोईन बनायचा, नजर ठेव रे.
अरे
या नजर ठेवा टॉपचे मॉडेल.
इथून स्टुडिओ समोर दिसतो का ना तुम्हाला?
हा
आ आ.
एम एच स्टुडिओ, तुम्ही जाणार त्या स्टुडिओ मध्ये. अरे लिहून देतो तुम्हाला मी.
अरे भारी वाटते.
अरे आपल्याकडे म्हणजे
इंग्लिश गाणं.
सगळं. आणि हे लक्षात घ्या.
Excuse me, excuse me, मी एक बोलू का?
yes,
I am so sorry.
हा
म्हणजे मी मगासपासून ऐकतोय, मी सॉरी सांगू का एक थोडंसं प्लीज?
हा ठीक आहे, बोला की.
तुम्ही जे आता गाणं गाताय ना ते चुकीचं गाताय, चुकीचं गाणं आहे ते अख्खं.
काय बोलतो भाई, ते सणक मणक मणक सणक चुकीचं का नाही?
असं नाहीये काही.
मग कसं आहे?
हे इंग-, तुम्हाला वाटत असेल हे इंग्लिश गाणं तुम्ही, पण ह्याच्यातला एकही शब्द इंग्लिश नाहीये किंवा कुठलाच शब्द कुठल्याच भाषेचा नाहीये इकडे. खरं गाणं असं आहे, shining in the setting sun like pearl upon the ocean, come and feel me, oh feel me, thinking about the love and making and life sharing, come and feel me, oh heal me, असं आहे ते गाणं.
आई शपथ प्रिया,
शिवले
याने गायलेला गाणं खऱ्या खुऱ्या इंग्लिश शब्दामध्ये होता.
हा
याचा नुसता इंग्लिश वाटतो.
नाही नाही, अरे बाबा
कसलं भारी आहे रे तू.
हे तुला कसं काय जमत रे गाणं?
नाही, मी ते गाणी ऐकत असतो सतत, सबकॉन्शियस माइंडमध्ये ते शब्द राहतात.
अयो, कसलं बोलतो पण
भारी आहे, भारी आहे.
झाला बोलला ना, चल जाऊ, बसा तिकडे भाई, बस.
कसलं भारी.
आमचं जरा वेगळं चाललंय.
I am I am सॉरी, पण खूपच मला खूप त्रास झाला.
नाही नाही, it's okay.
गाण्यांचे शब्द चुकवू नका प्लीज,
नाही नाही नाही, काय बसा बसा. अरे भाई, टायटॅनिक मधलं पण येतं आपल्याला नंतर.
प्लीज नका गाऊ तुम्ही, प्लीज नका गाऊ,
नाही नाही नाही, अरे बोललो. अरे भाई
प्लीज नका गाऊ.
ठीक आहे, एवढा काय
ठीक आहे गावऱ्या, एवढी कशाला तर.
डर डरताय रे, जाऊ दे, सोड ना.
अरे तू सोड ना, तू त्याने तुझी मिस्टेकच रिपेअर केली ना, एवढा कशाला उकडायचं ते.
कशाला करायला पाहिजे, जाऊ दे, सोड ना. छोटे छोटे बातों में मोठे मोठे होत आहे काशीमीरा, उसमें क्या है?
बर काश्मीरा.
अहो सेन्योरिटा आहे ते.
ते भाई ऋतिक वाला ना, आपला शाहरुख खान वाला आहे.
रि-, ऋतिक आणि शाहरुख दोघांचंही सेन्योरिटाच आहे हा का.
शाहरुख छोटी
आणि तुमचं करिअर जिकडे सुरू होऊन संपतं ना ते काश्मीर आहे, हे लक्षात ठेवा.
जरा शहाणा बना भाई, जरा शहाणा बन, शांत बस जरा. आम्ही आमचं आमचं डिस्कस करतोय ना.
I am sorry, पण तुम्ही प्लीज चुकवू नका रेफरन्सेस, एवढंच माझं म्हणणं आहे.
चुकू नका रेफरन्सेस.
प्रिया गौरवची पतंगच काटली हा.
काय पतंग बितंग नाही काढले आपण, का बोलत नाही त्याला. त्याला काय माहिती आहे इंडस्ट्री बद्दल, त्याला काय माहिती आहे?
अरे जाऊ दे, कशाला दिमाग तर तू वडापाव करतो, सोड ना.
हा आता बघ ना कसं मध्ये मध्ये बोलतोय, याला काय माहिती आहे?
तण घे जरा. ठीक ठीक आहे, तण घे जरा.
हा
पण प्रिया, मला ऋतिक आवडतो. कसलं नाचतो ग तो.
अरे
अयो मस्का सारखा नाचतो एकदम, त्याच्या बॉडी मध्ये हाड हाय का नाही कळतच नाही.
अरे बाबा, त्याची पूर्ण खानदान इंडस्ट्रीमध्ये आहे.
चल.
हा
मग अरे म्युझिक डायरेक्टर राजेश रोशन आहे ना, त्यांचा पोरगा राकेश रोशन हे डायरेक्टर आहे.
हा
ए गपरे, ए गप गप.
का आता याला काय झालं?
हे तरी म्युझिक डायरेक्टर राजेश रोशनचा मुलगा राकेश रोशन.
हा मग
येड्या, राकेश रोशन आणि राजेश रोशन हे भाऊ भाऊ आहेत. Rakesh Roshan actor director, Rajesh Roshan music director. Rakesh रोशनचा मुलगा ऋतिक रोशन आणि राकेश रोशन राजेश रोशनचे बाप संगीतकार रोशन. तुला माहित नसेल पण त्यांनी आनंद बक्षींना ब्रेक दिला होता, कळलं? काहीतरी सांगतोय. आणि का का आलाय तुम्ही ह्याच्याबरोबर? काय हिरोईन आणि काय
ते टॉपची मॉडेल बनायचं आहे.
ह्याच्याबरोबर का आलायत पण तुम्ही?
त्यांनी ऑडिशन घेतलं आमचा, ऑडिशन मध्ये सिलेक्शन झालं म्हणून आलो आम्ही.
हा, आणि ऑडिशन नंतर पैसे पण घेतले हिरोईन म्हणून काम देणार म्हणून.
हा
हा,
हा,
हा
ह्याची काय ओळख आहे?
त्या समोरच्या स्टुडिओ मध्ये ओळख आहे त्याची.
हा हा मी ऐकलं. हा, तुझं काय रे समोरच्या स्टुडिओमध्ये काय ओळख आहे तुझी? एम एच जे प्रोडक्शन्स ना? काय ओळख आहे तुझी?
ते दोन आहेत ना प्रोडक्शनवाले, सरताज आणि पुनीत.
कोण? गपरे, असं कोणी नाही तिकडे.
तुला काय एवढं माहिती, तू कोण आहेस?
मी पाच वर्ष त्या कंपनीत काम करतोय ॲज अ क्रिएटिव्ह डिरेक्टर आणि कास्टिंग डिरेक्टर, कळलं का मूर्ख माणसा? आणि तुम्ही अशा हिरोईन आणि ऍक्टर बनायला आलात तुम्ही. हा, हिरोईन ऍक्टर काय मॉडेल बनायला आलात तुम्ही.
हा
अशा माणसांच्या नादी लागाल ना तर करिअर बर्बाद होईल, माती होईल आयुष्याची. कुठून आलात तुम्ही?
कोलशेवाडी.
बेबेवाडी.
काय डायरेक्ट बॅग उचलून आलात घरून?
त्याने बोलावलं आम्हाला.
अरे त्यांनी बोलावलं म्हणजे असं लोकांच्या नादी नका लागू तुम्ही. अरे करा ना, अभ्यास करा ना, शिका, अभिनय शिका, काहीतरी जॉईन करा, शिबिर जॉईन करा, स्कूल जॉईन करा.
कुठून?
कुठ कुठून काय शोधा जरा. डायरेक्ट आलात हिरोईन बनायला. मग अशी काय हा सई तामणकरांचं उदाहरण देत होता ना, सई ताम्हणकर ऍक्ट्रेस हिरोईन, त्यांचं स्ट्रगल बघा, त्याच्यामधनं तरी शिका. डायरेक्ट नाही ते स्टार झालेले, त्यांनी स्ट्रगल केलाय तेवढा, हे लक्षात घ्या. आल्या मोठ्या हिरोईन बनायला. आणि तू रे परत जर अशा अशा कुठल्याही पोरींना फसवलंस ना तर डायरेक्ट साणक फाणक साणक फाणक, कळलं ना?
तसं नाही आहे भाई ते.
सर मी काय म्हणतो,
साणक पाणक पाणक.
साणक फाणक साणक फाणक, गप गप.
सर मी काय म्हणतो, म्हणजे पैसे घेतले मी ह्याला सानक फोनक देऊ काय?
हे बघ भाई,
सानक फोनक सानक फोनक ये
मला पण द्यायचं आहे.
हे बघ, मी काय म्हणतो,
पैसे काढ आत्ताच्या आत्ता.
काय चल.
आत्ताच्या आत्ता.
हाय आपल्याकडे पैसे आहेत. हे वाजव रे, पळ.
भन्नाट परफॉर्मन्स. ऐकूया प्रसाद ओक काय म्हणतात.
फार मस्त विषय होता आणि स्किटच्या शेवटी जो मेसेज दिला गेला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक मुलं मुली या इंडस्ट्रीला भाळून वाटेल ती पावलं उचलतात, येतात आणि पुढे त्यांचं काही होत नाही. तर अशा लोकांसाठी रंजक पद्धतीने विनोदाच्या माध्यमातून त्यांना दिला गेलेला हा संदेश मला अत्यंत महत्त्वाचा वाटतो. मजा आली, मजा आली.